आपल्या दापोली विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजयजी भावे, महाराष्ट्रातले ज्येष्ठ थोर पत्रकार आदरणीय मधुकरराव भावे, आमदार रमेशभाई कदम, प्रशांत यादव, पाटणहून इथं मुद्दामून या कार्यक्रमाला आलेले सत्यजित पाटणकर, बशीरभाई मूर्तिजा, बबन कनवजे, बारक्या शेठ बने आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, विक्रांत जाधव, राजाभाऊ शेलार पाटणचे आमचे दुसरे ज्येष्ठ नेते, स्वप्नाताई यादव, सुभाषराव चव्हाण आणि स्मिताताई चव्हाण, संगीताताई साळुंखे, दीपिकाताई कोतवडेकर, युवक जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष नौसीन काझी, संकेत कदम, मुराद आडद्रेकर, सर्वच मान्यवर आणि या वशिष्ठी कृषी व पशुधन संवर्धन प्रदर्शनासाठी या उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी आलेले आपण सर्व चिपळूण आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पहिल्यांदा प्रशांत यादव यांचं अभिनंदन करेन की त्यांनी हा आजचा कृषी महोत्सव 2025चा आयोजित केला. साधारणपणाने निवडणूक झाल्यानंतर माणूस थांबतो आणि त्याची मानसिकता असते, आता काय कुणाला करायचं ते करू दे, आपण घरी बसू. पण प्रशांत यादवांचं अभिनंदन यासाठी की तशी मानसिकता त्यांची नाही, उलट दुप्पट जोमाने ते बाहेर पडलेले आहेत आणि तुमचा सगळ्यांचा विश्वास पुन्हा संपादन करायची जिद्द ही त्यांच्या मनात आहे. ही एक फार चांगली बाब आहे. मधुकर भावे साहेबांनी सांगितलं तशी एक अतिशय उत्तम अशी वशिष्ठ मिल्क संस्था उभी करण्यात आली. अतिशय उत्तम काम मगाशी आम्ही त्यांच्या प्लांटवर गेलेलो तिथं दाखवलं आणि आज या भागातल्या सर्वांच्या उपयोगी पडणारं हे शेतकऱ्यांसाठी प्रदर्शन या ठिकाणी निर्माण उभं केलेलं आहे. अनेक जनावरं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या भागातून इथं आणून आपल्याला दाखवण्याचं काम जसं आहे तसं पशु पक्षी आणि त्याबरोबर शेतीच्या संदर्भातले वेगळे नवे प्रयोग देखील आपणा सर्वांना इथं पाहायला मिळतील. आणि ते करत असताना या भागातल्या बचत गटातल्या आमच्या भगिनींना न्याय देण्याचं काम देखील हे आमच्या प्रशांत यादव आणि त्यांच्या पत्नींनी केलेलं आहे. या ठिकाणी जास्त त्यांचे निर्माण केलेल्या वस्तू विकण्याची संधी मिळावी. आज या 3 दिवसाच्या 5 ते 9 तारखेपर्यंत हा प्रदर्शन चालणार आहे.
संध्याकाळपासून मला खात्री आहे की रीग लागायला सुरुवात होईल आणि हजारो शेतकरी या भागातले या प्रदर्शनात सहभागी होतील आणि त्या प्रदर्शनाचा लाभ घेतील. शेवटी प्रगती व्हायची असेल तर नवं काहीतरी पाहायला पाहिजे. नवे नवे प्रयोग देशात आणि जगात काय चालले आहेत हे बघितल्याशिवाय, डोळ्याने पाहिल्याशिवाय लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. आणि म्हणून या ठिकाणी प्रदर्शन आणण्याचा प्रयत्न प्रशांत यादवांचा यासाठी आहे की आपल्या भागातल्या नव्या पिढीला नवे संशोधन काय झालं हे कळावं, नव्या पद्धतीची शेती कशी करतात याची थोडीशी जाणीव त्यांना व्हावी. आणि म्हणून हा एक अतिशय उत्तम स्तुत्य प्रयोग हा प्रशांत यादवांनी, मला वाटतं हे यावर्षीचं तिसरं वर्ष आहे, दुसरं वर्ष आहे की ते या ठिकाणी अतिशय उत्तमपणाने हे काम आपल्यासमोर सादर करतायत. मला खात्री आहे की कोकणामध्ये दुधाचा व्यवसाय कधीच वाढत नव्हता आणि म्हणून वरून दूध खाली येतं आणि दुधाची विक्री होते. पण प्रशांत यादवांनी याच ठिकाणी दुधाची जास्त निर्मिती करून 45,000 लिटर दूध आज त्यांच्या संस्थेत आहे. इथल्या सगळ्यांनाच कोकणातल्या एक नवा आदर्श घालून दिलाय आणि त्यांचा प्लांट बघितल्यावर आमच्या लक्षात आलं की आम्हाला देखील तो आदर्श पाहायला हरकत नाही. एवढा उत्तम दर्जाचा त्यांनी दुधावर प्रक्रिया करणारी कारखानदारी या ठिकाणी उभी केलेली आहे. आज या ठिकाणी आपण सगळे मोठ्या संख्येने पवार साहेबांचं भाषण, मार्गदर्शन ऐकायला आलात. मी पुन्हा एकदा प्रशांत यादव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देईन. आज मधुकर भावे साहेबांच्या सारखा एक ज्येष्ठ पत्रकार, ज्यांनी प्रशांत यादवांना निवडणुकीला उभा राहण्याची प्रेरणा दिली आणि आज याही वयात प्रशांत यादवांना पुन्हा जोमानं उभा राहावा म्हणून प्रेरणा देण्यासाठी इथं आले, त्यांचेही आभार मानतो. प्रशांत यादवांच्या मागे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच कायम राहील अशी अपेक्षा बाळगतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
ते बघा उठले, नको मी तिथे आणते. अय्यो.
टाळ्या.